Trimbakeshwar येथील 2027 कुंभमेळ्यासाठी राज्य शासनानं Nashik त्र्यंबक पिंपळगाव बहुलापासून रुंदीकरणाचा निर्णय घेतला असल्यानं तब्बल 60 मीटरपर्यंतचा हा रस्ता रुंदीकरण होणार आहे. या रस्त्यासाठी जागा उपलब्ध व्हावी म्हणून Nashik विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचे, व्यावसायिकांचे बांधकामं अनधिकृत ठरवत हे बांधकामं 7 दिवसांच्या आत काढावं अशा नोटिसा दिल्या होत्या. मंगळवारी या नोटिसांचे कालावधी पूर्ण झाल्यानं बुधवारी सकाळी NMRDAचे अधिकारी अतिक्रमण मोहीम राबवण्यासाठी पोलीस फौज फाट्यासह दाखल झाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी या कारवाईला विरोध केला. त्यामुळे बराच काळ या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सकाळी 8 वाजेच्या दरम्यान या अतिक्रमण मोहिमेची सुरुवात झाल्यानं महिला आक्रमक झाल्या हे बघायला मिळालं. महिला आंदोलकांनी JCB बंद पाडत या अतिक्रमण मोहिमेला विरोध दर्शवला असून शासनाच्या विरोधामध्ये यावेळी जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढण्यास सुरुवात केल्यानं NMRDAच्या अधिकाऱ्यांनी नरमाईची भूमिका घेतली. Trimbak Road विकासाला कोणतीही विरोध नसून NMRDA विभाग बळजबरीनं शेतकऱ्यांच्या जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे. या जागांचा कोणताही मोबदला शासनाकडून मिळणार नसल्याचं सांगितलं जात आहे. तब्बल 60 मीटरपर्यंतचा रस्ता वाढत असल्यानं अनेकांची घरे, व्यवसाय जागा उद्ध्वस्त होणार असल्याचं या ठिकाणी अतिक्रमणामुळे शेतकरी व्यावसायिकांनी विरोध दर्शवला आहे.
संपला विषय बाय. रिकामं काम करू नको. रिकामं काम करू नको.
बंद करायचं.
बंद कर.
इथं तुम्ही आता का आमच्याकडे जागा जाते का? कोणी घेऊन दिला का आम्हाला? आम्हाला घर दार जात्या. नाही, काम इकडे या, इकडे या. इकडे जा, सोडून जायचं, इकडे या तुम्ही.
बसा इकडं.
अजिबात नाही कर बंद.
तिकडे जाऊ दे.
दादा, तुम्ही शांत व्हा.
जाऊ दे. जाऊ दे ना.
आय, बंद कर.
शेतकरी एकजुटीचा. नाही कुणाच्या बापाच्या.
नगरपालिकेच्या पुढे काढून द्या. द्या काढून.
कट करा, आम्ही आमच्या जमिनी देतो. CBS पासून सुरुवात करा डायरेक्ट. हा रोड एकच आहे, इडून तिडून पुढे तो अधिकार, तिडून सुरुवात करा डायरेक्ट.
दरम्यान मंगळवारी सर्व शेतकरी बांधव मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांची भेट घेतली असता दिवाळीनंतर कारवाई करावी अशा सूचना असताना देखील NMRDAने या कारवाईला सुरुवात केल्यानं शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट बघायला मिळाली. इगतपुरीचे सत्ताधारी आमदार देखील अधिकाऱ्यांच्या या कारवाईपुढे हतबल झाल्याचं बघायला मिळालं. अनेक अधिकारी, मंत्री यांना फोन लावून देखील कारवाई थांबवता आली नाही.
शिंदे साहेब त्यांना सुद्धा भेटलो, त्यांनी शर्मा साहेबाशी बोललो का तात्पुरतं ते पोळे इथं ते थांबवा आणि जे काय आपलं रस्त्याला लागून थोडंफार अतिक्रमण आहे ते काढा, परंतु ते पोळीनंतर आपण पुढचा निर्णय घेऊ. त्याच्यावर का अजितदादा सुद्धा बोलले, गेडाम साहेबाशी आयुक्ताशी बोलले, शर्मा साहेबाशी बोलले, काल गिरीश भाऊ सुद्धा बोलले. कुंभमेळा मंत्री म्हणून त्यांनी पण सांगितलं दीपावली तोंडावर आलेले लोकांचं या ठिकाणी सणाच्या लोकांना अडचणीत आणू नका, जे काही रस्त्याला लागून आपलं जे अतिक्रमण आहे ते काढा, पण लोकांचे राहते घराला हात लावू नका. लोकांचे जे काही बिझनेसचे काम आहे त्यांना चालू म्हणजे त्यांचे ते स्वतःहून काढताय, त्यांना सहकार्य करा. काल एवढा विषय झाला, परंतु आता जे काही जिल्हाधिकारी पण फोन उचलून नाही राहिले, शर्मा साहेब ज्यांच्याकडे आता खातं दिलं ते पण फोन उचलून नाही राहिले. जे काही अधिकारी आधी इथं आलेले त्यांना मी सांगितलं का थोडंसं आम्हाला अधिकाऱ्याची चर्चा करू द्या. गेडाम साहेबाकडे आज 11 वाजता आम्ही मिटिंग ठेवलेली आहे, परंतु या ठिकाणी शासन कुठलं ऐकायला तयार नाही. शासनाला माझी विनंती आहे, आम्ही सहकार्य करायला तयार आहे. लोकंसुद्धा याला सणाचा दिवस आहे, 4 दिवस 23 तारखेला ती पोळी, जे काही रस्त्याला लागून जे काही झाडं झुडपं त्यांनी चालू करावं. स्वतःहून लोकं खोलून राहिले. आज एवढ्या महागाच्या वस्तू लोकांनी केलं, बरं त्याने काही तो स्वतःच्या जमिनीत करेल, शासनाची जी काही जमीन आहे त्यांनी ते चालू करावं, पण मालकीच्या जमिनीत जसं चालू करून राहिले ते तूर्त थांबावं. जर वरिष्ठ लेवलला जोपर्यंत <coughs> चर्चा होत नाही तोपर्यंत अधिकाऱ्यांनी वरच्या पाठीमागं मालकीच्या हात लावू नये अशी माझी विनंती.
ह्या ज्या जमिनींचे उतारे हे शेतकऱ्यांच्या नावावर आहे, मग शासन यांना अनधिकृत कसं म्हणतंय?
आता त्याच्यावर चर्चा झाली आणि अधिकृत त्याच्यात गिरीश भाऊनी काल सांगितले की आपण एक मिटिंग लावू, सगळे उतारे बघू, शेताचे किती आणि मालकीचे किती आहे. म्हणजे आता यांनी घरं बांधलेले, परंतु त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यावेळेस उतारा घेतला नसेल का परवानगी घेतली नसेल, त्यांच्या मालकी जागेवर बांधलं, परंतु ह्या बाजूनं माझ्या माहितीप्रमाणे शासनाचा काही नियम आहे तर हे लोक 15-15 मीटर द्यायला तयार आहे. सेंटरपासून 15 मीटर इकडं, 15 मीटर तिकडं, 30 मीटर राहते त्यांना नाही, 30 मीटर ते जेवढं आलं ते काढून घ्यायला तयार आहे. पण या ठिकाणी शासनाला बाकीची जमीन कारण नसताना या ठिकाणी अधिग्रहण करायची काही आवश्यकता नाही. जवळजवळ Trimbakeshwar ला जोडणारे 11 रस्ते, मी CMG सुद्धा बोललो का तुम्ही ते 11 रस्ते मोठे करा ना, तुम्हाला एका बाजूने गर्दी आहे, तुम्ही सिटीमधून गर्दी घालणार आहे का?
यशी मिटून उतरणारा घोटी मार्ग असेल, गिरणारून तुम्हाला मार्ग असेल, सगळ्या बाजूने तुम्ही सगळे रस्ते मोठे करा, गर्दी त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी विभाग येऊन जाईल. परंतु शासन या ठिकाणी अजिबात लोकांना सहकार्य करू राहिलं. खरोखर शासनाची या ठिकाणी अतिशय मोठी चूक आहे. या दीपावलीच्या तोंडावर आज लोकांचं तोंड दान पाणी पडलेलं आहे. पाण्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांचे नुकसान केलेले आहे. राहते घरात लोकांना रस्त्यावर या ठिकाणी शासन आणून राहिलं हे चुकीचं आहे. खरोखर शासनाने याची दखल घेऊन आता जे काही खाल्ले अधिकारी आहेत यांची चूक नाही बिचाऱ्यांची, यांना आदेश दिला म्हणून ते आले. पण वरिष्ठाला जे काही शासनाने मंत्री महोदयांनी आज ज्या खात्याचे मंत्री शिंदे साहेब ते सुद्धा बोलले, त्यांचं सुद्धा मान्य करते नाही. गिरीश भाऊ हे कुंभमेळा मंत्री आहे ते सुद्धा बोलले, अजितदादा बोलले उपमुख्यमंत्री CM साहेबाची काल सर्वच ताई येवल्याचे आमदार ते आम्ही स्वतः बोललो, काही 50-50 लोक पण होते. त्याच्या बाबतीमध्ये शर्मा साहेबांनी कलेक्टर साहेबांनी मदत करावं, म्हणजे खाल्ल्या यंत्रणा जर सांगितलं आपलं आपलं जर काढा तर ते यंत्रणा पण त्यांच्या पद्धतीने करतील.
दरम्यान ऐन सणासुदीच्या काळात लाडक्या बहिणींना रस्त्यावर बसवलं असल्यानं भाडोली आश्रमाचे राहुल आनंद महाराजांनी या कारवाईचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
माझी भूमिका ठाम आहे. आता जे MMRDA जी नोटिसा दिल्यात, आम्हाला 6 तारखेला नोटिसा दिल्यात, तर त्या 6 तारखेमध्ये सरळ सरळ लिहिले की तुम्हाला 8 दिवसामध्ये म्हणजे 15 तारखेला तुम्हाला ही जागा खाली करून द्यायची, पूर्व परिस्थितीवर त्यांना आणायची. पण मला एक कळतंय, MMRD वाल्यांनी जेव्हा PWD वाल्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्हाला फक्त 10 फूट या 15 फूट रस्ता आम्हाला मोकळा करून द्यायचा आहे, मग यांना एवढं ही जागा मिळून काय करायचंय? बरं, तुम्ही एक गोष्ट ही पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हा प्लॅनिंग करत होता तेव्हा कुणाला विश्वासात घेतलं? प्रशासनाने कोणाला विश्वासात घेतलं का? ए बाबा तुझी जागा जाणार आहे तर तू हे काढून घे. आणि का द्यायची लोकांनी तुम्हाला जमिनी? तुम्ही त्याचा मोबदला देणार आहे का त्यांना? आज हे समोरचं घर आहे, या घराला 50 वर्ष झालेत, याच्यामध्ये त्यांचा इतिहास आहे. तुम्ही आज त्यांच्या घरातून तुम्हाला रस्ते बनवायचे आहेत का? प्रशासनाला आमचा सरळ सरळ बोलणं आहे. त्यानंतर आता तुम्ही बघा, दिवाळीचा पिरियड आहे, त्या दिवाळीच्या पिरियडमध्ये अहो लोकांना सणसूद आहे का नाही? बरं, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की दिवाळीपर्यंत स्थगिती राहू द्या, कामं बंद करा. जलज शर्मा साहेबांना सांगितलं आणि जलज शर्मा साहेबांनी म्हटलं ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी आम्हाला जाहीर नोटीस दिली का 24 तासामध्ये तुम्हाला सर्व खाली करायचंय. म्हणजे काय करतंय प्रशासन? आता तुम्ही बघा, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण हा एवढा मोठा मुद्दा उचलून ठेवला. और लाडक्या बहिणीने रोडवरती उचलवलंय. आज त्या लाडक्या बहिणी रडतायत अक्षरशः.
मग शिंदे साहेबांना नाही समजत आहे का की बहिणींची परिस्थिती आज काय आहे किंवा हा समाज रोडवरती का उतरला आहे, प्रशासन यांना का त्रास देत आहे? तर आमचं सरळ सरळ माझं म्हणणं आहे, तुम्हाला आमचे आश्रम तोडून, आमचे मंदिरं तोडून तुम्हाला काय मिळवायचंय? जर तुम्ही सरळ सरळ ह्या जर गोष्टी बंद करणार असाल तर आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाहीये. रस्ता होऊ द्या, जनहितार्थ कार्य आहे, धर्माचं कार्य, आमचा त्याला विरोध नाही. पण तुम्ही आमचे घरं तोडून, आमचे व्यवसाय तोडून किंवा आमचे आश्रम, आमचे मंदिरं तोडून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं समाधान मिळणार नाही ना आम्ही ते होऊ देणार नाहीये. हे असं आमचं तीव्र पद्धतीचं आंदोलन आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेले माजी नगरसेवक तानाजी जायभावे यांनी देखील प्रशासनाच्या कारवाईला विरोध केलाय आणि ही कारवाई चुकीची असल्याचं सांगून त्वरित बंद करण्याची मागणी केली.
शेतकऱ्यांना पैसे पण द्यायचे नाही आणि विनामूल्य जमीन ताब्यात घ्यायचं हे अतिशय चुकीचं.
रस्ता पण गुजरातला दिलाय, गुजरातच्याच माणसाला दिलाय. बांधले हो.
ही कारवाई पूर्णपणे चुकीची असल्याचं सांगून वर्षानुवर्ष राहत असलेल्या नागरिकांना असे बेघर करणं चुकीचं असल्याचं आंदोलक कैलास खांडबहाले यांनी यावेळी सांगितलं.
स्थानिक म्हणून नाही, आमची शेतकरी म्हणून भूमिका आहे. या शेतकरीचे मालक आम्ही आहे, जागेचे मालक आम्ही आहे. सातबारे आमच्या नावावर 70-72 पासून आमचे घरं आहेत, जागा आहेत, शॉप आहेत. आणि तुम्ही तुमच्या मनात आलं म्हणून NMRDA फक्त एक मॅप, गुगल मॅपिंगचं मार्किंग दिलं आणि या जमिनी अनधिकृत अशा घोषित केला. हे कुठला कायदा लागला काय? मुघलाई लागली काय? ईस्ट इंडिया कंपनीचं सरकार आहे का? अहो, आमचं म्हणणं तर ऐकून घ्या. या जमिनी पूर्वापारपासून आमच्या हद्दीत आहे, आमच्या ताब्यात आहे, आमच्या मालकीच्या, तिचं स्वामित्व आमचं आहे आणि ते तुम्ही पाडायला आले. लोकांना सांगता शेतकरी रस्त्याला विरोध करतात. आमचा रस्त्याला अजिबात विरोध नाही. रस्ता करा तुम्ही, अजून करा, डबल करा, तो विरोध. पण 50-50 मीटर तुमच्या बापाच्या जागा आहेत का? जमिनीचे मालक आम्ही, आमचं लँड ॲक्विजिशन केलेलं नाही आणि तुम्ही आमच्या जमिनी उकडायला आले, आमचे घरं पाडायला आले. कुठला कायदा कुठला आहे तुमचा? अहो, फाशी दिलेल्या आरोपीला सुद्धा त्याचं म्हणणं मांडायचं हे असतं. इथं जमिनीचे मालक आहे आम्ही आणि आजपासून नाही, पूर्वीपासून मालक आहे आणि तुम्ही आमचे घरं अनधिकृत आहे आणि पाडायला आले. फक्त तुमचा कोण वरती दिल्लीत बसला असेल, गुजरातला बसला असेल, त्याच्यासाठी चाललंय काय? शहरामध्ये 50 मीटर इथून तुडून शहरात जास्त लोक राहतात का ग्रामीण भागात लोक राहतात? तिकडे 50 मीटर आणि इकडे डायरेक्ट 100 मीटर चाललंय काय? गर्दी कुठं राहते? तिकडे राहते का इकडे राहते? आणि सिंहस्थाच्या नावाखाली लोकांची दिशाभूल करायचा कार्यक्रम चाललाय, त्याचा आमचा ठाम विरोध आहे. आणि आम्ही शेतकरी म्हणून आमच्या जमिनीचे आम्ही बाधित शेतकरी म्हणून आम्ही कायम संघटित आहे. आम्ही कधीच आमच्यात फूट पडणार नाही. तुम्हाला जर आमच्या जागा घ्यायच्या असेल तर तुम्हाला आमच्या मुर्दे पाडावे लागतील, तेव्हा तुम्हाला जागा मिळतील.
72 पासून बांधलेले घर आहे, घरपट्टे आहे, सगळं कुठल्याही अडचण नाही, पूर्व परवानगी आहे. आणि काही लोकांच्या 5-5 गुंठे जागा आहे, त्या पूर्ण जर रोडमध्ये गेल्या तर त्या लोकांनी जायचं करायचं काय? काही लोकांचे घर आहे स्वतःचे तिथं आणि त्यांना घर सोडून काहीच बाकी नाही आहे, त्या लोकांनी करायचं काय? असा मोठा प्रश्न होणार आहे का त्यांचे राहण्याची आणि खाण्यापिण्याची संपूर्णपणे व्यवस्था बरखास्त होणार आहे. आणि दिवाळीसारखा सण असताना हे करणं म्हणजे पूर्णपणे NMRDचं चुकीचं आहे. हे धोरण इतकं चुकीचं आहे का या रस्त्याला विरोध नाही आमचा. रस्ता 15 फूट बोलले होते मध्यंतरी त्या नोटीसमध्ये, तर 15 फूट करायला आमचा काहीच अडचण नाही. पण पूर्ण एवढी मोठी जागा गेल्यानंतर शेतकरी पूर्णपणे भिकारी होऊन जाणार आहे. शेतकऱ्याला कुठली जागा राहणार नाही आणि शेतकरी एकदम दिवाळखोरीत निघून जाईल.
म्हणून हा पूर्णपणे सगळ्यांचा विरोध, हा विरोध राहीलच आणि थोडा रस्ता बांधायला आमचा काहीच अडचण नाही आहे.
लोग है, ये शासन का ऐसा है, एक एक ऑफिस अपना परमिशन देता है, दूसरा ऑफिस तोड़ने को आता है. ये कौन सा तरीका है? अरे, शासन को कुछ समझता है कि नहीं? और आगे साला एक साल का दिवाली त्योहार आया है, उसमें भी ये सब JCB लेके आ गए हैं. इनको क्या कुर्सी के नीचे पैसा मिलता है, लेकिन शेतकरी को क्या मिलता है? किसानों को क्या मिलता है? इनको हम तोड़ने नहीं देंगे. हम सब किसान इकट्ठा है और इनका हम आगे इतना विरोध करेंगे कि ये सोचेंगे भी नहीं.
दरम्यान पहिल्याच दिवशी सुरू झालेल्या या कारवाईला पिंपळगाव बहुला या ठिकाणी दिवसभर विविध ठिकाणी कारवाई करत असताना अधिकारी आणि शेतकऱ्यांमध्ये खटके बघायला मिळाले. Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, पिंपळगाव बहुला.